मित्रांच्या गाड्या बघून जीव माझा थोडा थोडा व्हायचा. असं वाटायचं, माझ्याकडं त्यांच्यासारखी गाडी का नाही? पण असा विचार करायचो की त्यांच्याकडं आहे ते माझ्याकडं नाही. परंतु कधीच असं स्वतःकडं बघितलं नाही की जे माझ्याकडं आहे तर त्यांनाही कधीतरी असं वाटत असेल ना की जे याच्याकडं आहे ते आमच्याकडं नाही. आमच्याकडे गाडी आहे, आमच्याकडे सगळ्या काही गोष्टी आहे, परंतु याच्याकडे एक वेगळं काय आहे ते आमच्याकडं नाही. असा विचार कधी ते पण करत असतील का? आणि कधी मी तरी त्यांना विचारलंय का की तुमच्याकडं जे आहे ते माझ्याकडं नाहीये आणि माझ्याकडं जे आहे ते तुम्ही कधी विचार करता का त्याचा की याच्याकडे जे आहे ते आमच्याकडे नाही? का मीच आपलं त्यांच्याकडे जे दिसतंय, वरवरचं जे दिसतंय तेच आपण बघत असतो का? कधी स्वतःच्या अंतरंगामध्ये बघतो का की आपल्यातही असं काहीतरी आहे, असू शकतं जे इतर त्याचा विचार करत असतील? आणि आपण कधी असं कोणाला विचारतही नाही की माझ्यात काय आहे ते मला सांग म्हणून. तर ह्या गोष्टी सुद्धा केल्या पाहिजेत की आपण जसं दुसऱ्यांकडचंच बघतो, दुसऱ्यांकडचंच आपल्याला आवडतं, मग ते काही गाडी असो किंवा काही कुठल्या वेगळ्या वस्तू असू देत, काही असो, परंतु आपल्यातले जे गुण आहेत चांगले तर ते पण आपण इतरांना विचारायला पाहिजे की माझ्यातलं तुला काय आवडतं. आणि जेव्हा समोरचा ती प्रतिक्रिया देतो तर ती प्रतिक्रिया आपल्यासाठी लाख मोलाची असते, ती सुधारणेला वाव देणारी असते, ती पुढे जायला मार्गस्थ करायला आपल्याला प्रेरणादायी ठरू शकते. म्हणून फक्त आपण दुसऱ्याकडेच नाही बघायचं की तुझ्याकडे गाडी आहे, तुझ्याकडे काय आहे काय नाही, ह्या सगळ्या गोष्टी अशा आपलं लक्ष जर सतत दुसरीकडेच जायला लागलं तर आपलं स्वतःकडे कधीच लक्ष जाणार नाही. आणि मग स्वतःकडे लक्ष गेलं नाही तर आपल्यातल्या त्रुटी, कमतरता, आपल्याला काय प्रोग्रेस कशी करायची, काय करायचंय, कसं पुढे जायचंय, त्याचं प्लॅनिंग करता येणार नाही, त्याच्यावर विचार करता येणार नाही. कारण की आपल्याला एकच बाजू दिसते, आपल्याला दुसरी बाजू दिसत नाही. नाण्याच्या जी दोन बाजू असते तर समोरच्याला पण आपली बाजू दिसत असते, तर ती आपण जर कधी माहीत करून घेतली नाही, त्याला आपण स्वीकारलं नाही आणि त्याच्यावरती काही जर आपण सुधारणा केली नाही तर आपल्यातले दोष आहेत ते तसेच आपल्या शरीरामध्ये राहतील, मनात राहतील आणि ते आपल्याला मार्गस्थ होण्यापासून थांबवत राहतील. तर असं करायचं नाही. नेहमी आपलं कसं असतं, मनुष्य स्वभाव आहे सतत दुसरीकडे बघण्याचं. आपलं लक्ष आकर्षण नेहमी समोरच्याकडे असतं, दुसऱ्या बाजूला असतं, दुसरीकडे असतं, परंतु स्वतःकडे खूप क्वचित वेळा, शक्यतो नाहीच, परंतु दिलं तर अगदी खूप क्वचित वेळा लक्ष देतो आपण. तर असं नाही करायचं, आपणही आपल्याकडे लक्ष द्यायचं आणि आपल्यातलं जे काही चांगलं आहे किंवा काय वाईट आहे जे इतरांना दिसतंय, त्यांच्या डोळ्यांना जे दिसतंय तर त्यांना वाचायला लावायचं, त्यांचं लक्ष आपण वेधून घ्यायचं, आपल्यावरती विचार करायला समोरच्याला लावायचं. जसं आपण समोरच्याच्या सुखदुःखात समोरच होतो, त्याला काही आपण मार्गदर्शन करतो, त्याला काही सूचना देतो, त्याला काही सजेशन्स देत असतो. आपण आपल्या परीने जसं इतरांना करतो की नाही, मग कुठलीही शारीरिक मानसिक असो किंवा आर्थिक असो किंवा कुठल्या अडचणीच्या वेळ प्रसंगी असो, आपण त्यांना मदत करतो, मार्गदर्शन करतो. तर आपल्यालाही त्याची नितांत गरज असते. असं नाही की आपल्याला या गोष्टींची गरज नाही. आपणही माणूस आहे, आपल्याही चुका होतात, आपणही मागं पडतो, आपणही समस्यांना फेस करत असतो, आपल्याही अडीअडचणी असतात, आपल्यालाही मदतीची गरज असते. तर अशा वेळेला आपण गप्प बसतो आणि आपण आपलं सगळं काही अडचणी समस्या एका बाजूला ठेवतो आणि दुसऱ्यासाठीच तन मन धन वाहून आपलं कार्यरत असतो आणि त्यांनाच मार्गदर्शन करत असतो. परंतु आपण त्यामुळे मागं पडतो, कारण आपल्यावर विचार करायला आपण वेळच घेत नाही आणि समोरचा असा आवर्जून आपल्यासाठी वेळ कधीच काढत नाही, कारण त्याला काही त्याची गरज वाटत नसते. म्हणून आपणच स्वतःहून विचारलं पाहिजे. आपण जे गप्प बसतो की नाही, की आपण काही झालं, आपल्याला काही त्रास होत असेल, काही समस्या असेल तरी आपण गप्पच बसतो. आपण सहसा कोणापुढे बोलत नाहीत. परंतु त्याचा आपल्याला खूप तोटा होतो आणि तो ते नुकसान होतं. मग ते नुकसान इतकं होतं की आपल्यात सुधारणाच होत नाही. मग ते सुधारणा होत नाही, बदल होत नाही, त्यामुळं आपण एका त्या समूहातून म्हणा, त्या प्रवाहातून बाजूला पडतो आणि मागे राहिला जातो. मग ते कुठलंही क्षेत्र असो, त्यामध्ये आपण मागं पडतो, आपली पिछेहाट होत असते, परंतु ती आपल्या लक्षात येत नाही. तर हे असं होऊ नये म्हणून आपण जसं इतरांबरोबर असतो ना, असं मिसळून असतो, तर त्यावेळेला आपण आपल्याकडे लक्ष वेधून घ्यायचं आणि विचारायचं समोरच्यांना की माझ्यात काय चांगलं दिसतंय, माझ्यात काय वाईट दिसतंय, काय दोष दिसतंय, तर कृपा करून ते मला सांगत जा. म्हणजे समोरचाही त्या दृष्टीने आपल्याकडे बघेल आणि आपल्यातले ज्या काही त्रुटी आहेत, कमतरता आहे, त्याच्या डोळ्यांना ते दिसतील, तेव्हा तो आपल्याला सांगत जाईल. तर याचा निश्चित फायदा होतो आणि हे करायला पाहिजे. याच्यामध्ये कमीपणा वा मानून घ्यायचा नाही किंवा अपमान वाटायचं काही कारण नाही की मी कसं सांगू आणि काय गरज आहे आणि मला काय करायचं आहे, मी मी माझा चांगला आहे, हुशार आहे, शहाणा आहे, मला सगळ्या गोष्टी समजतात, मला अनुभव पण आहे आणि तो काय एवढा हुशार लागून गेलाय का की त्याच्याकडून मी मला माझं काय माझ्यातलं बघू शोधू. तर असं नाही करायचं. आपलं मन मोठं ठेवायचं. जसं आपण त्यांच्यासाठी मन मोठं ठेवतो ना, तसंच त्यांनाही आपल्यासाठी मन मोठं ठेवायला लावायचं. तर अशी चूक करायची नाही आणि आपण आपल्या भल्यासाठी, स्वतःच्या चांगल्यासाठी आपणही इतरांवर तेवढा विश्वास दाखवून त्यांना आप आपल्याकडे बघायला लावायचं आणि आपल्यातल्या त्रुटी त्यांना सांगायला सांगायच्या, तर ते आपल्याला निश्चित फायदेशीर ठरू शकतं. तर सगळ्यांनी हे करायचे. पुन्हा भेटू. धन्यवाद.